आवाज तर तुम्ही ऐकलाच आहे, पण रेसिपी जर तुम्ही पाहिली तर तुम्ही नक्कीच थक्क व्हाल, कारण या डोशासाठी मी अजिबात तांदळाचा वापर करणार नाही आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी मसूर डाळ आणि चार चमचे पोहे हे स्वच्छ चार पाण्याने चार पाच पाण्याने धुवून एक तास भिजवलेले आहेत आणि छान आपली डाळ फुगलेली आहे एक तासभरात. आता आपण ते मिक्सरला ग्राइंड करायचे आहे. तर या ठिकाणी मी इथे मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व डाळ आणि जे पोहेचं आपलं मिक्स आहे ते आपण ते मिक्सरच्या जारमध्ये घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं की आपण त्यामध्ये मी दोन ते अडीच चमचे दही घातलेलं आहे. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही दही थोडंसं कमी प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर घातलेली आहे आणि शक्यतो डोसा मसूर डाळीच्या डोस्यामध्ये आपण लाल मिरची पावडरच घालायची, कारण मिरची पावडरने आणखीन छान कलर खुलतो तिचा. त्यानंतर आपण ह्याला छान असं ग्राइंड करणार आहोत. रोज सकाळी काय होतं ना, नाश्त्याला काय बनवायचं खूप मोठा प्रश्न हा उभा असतो, तर त्यासाठीच ही एकदम इझी टू टेस्टी रेसिपी आहे. आणि मी महत्त्वाचं म्हणजे की हे ऑइल फ्री रेसिपी आहे. याला आपण फक्त दोन ते तीन चमचे ऑइलनीच बनवणार आहोत. अशा पद्धतीने सर्व बॅटर मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, कारण काय होतं, जे मिक्सरच्या जारला आपल्याला जे पीठ लागलेलं असतं ना ते हाताने काढायची गरज नाही पडत. थोडंसं पाणी घालून फिरवलं की ते सर्व बॅटर निघून येतं. आता आपण ह्याला दहा मिनटं रेस्ट देऊया. त्यानंतर आपण डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. तर या ठिकाणी मी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहे. छान खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर यामध्ये सुद्धा मी अडीच चमचे दही घातलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी सुद्धा आंबट नको ह नको असेल तर तुम्ही दही स्किप करू शकता. दहीच्या ऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण ह्यालासुद्धा ग्राइंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ग्राइंड केलं की आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी सुरुवातीला नाही घालायचं, आपण थोडंसं ग्राइंड केल्यावरच घालायचं. आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले की अर्धी वाटी पाणी घालायचं आणि एक वाटी शेंगदाणे घेतले की एक वाटी पाणी घालायचं. बघा तुम्ही अशा प्रकारे चटणी बनवायची आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही.
अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. आता आपण याला एक बोलमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण या चटणीला छान अशी फोडणीसुद्धा द्यायची आहे, कारण फोडणीने काय होतं, चटणीची जी चव असते ना ती आणखीन वाढते. तर या ठिकाणी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की आपण यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचे आहे. आता तुम्ही म्हणाल की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं एवढं कशाला, तर चटणीला काय होतं ना, मोहरी जिऱ्याने जी टेस्ट येते ना ती काही वेगळीच असते. त्यामुळं तुम्हीसुद्धा थोडं जास्त जास्त जिरं मोहरी घाला. त्यानंतर इथे मी पाच ते सहा पान कढीपत्त्याचे जे आहेत थोडेसे कट करून घेतलेले आहेत. एक चमचा उडीद डाळ घातलेला आहे. उडीद डाळ धुतली वगैरे काही नाही, फक्त स्वच्छ कापडाने पुसून घातलेले आहे आणि चिमूटभर हिंग घातलेला आहे. आणि जी आपली गरम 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 जी फोडणी आहे ती आपण लगेच चटणीमध्ये घालायची आहे, कारण ती छान मिक्स होईल. अशा पद्धतीने मी घातलेले आहे आणि मिक्ससुद्धा लगेच करून घ्यायची, आपण खालीवर व्यवस्थित करून घ्यायची. आता आपली चटणी रेडी झालेली आहे. तर आता आपण डोश्याचंसुद्धा छान बॅटर झालेलं आहे. मग आता आपण डोसेसुद्धा बनवायला घेऊया. या ठिकाणी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन छान तापला की आपण त्यावर एक चमचा तेल घालायचं आहे. तेल छान पसरवून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला तेल घातलं की परत परत घालायची गरज पडत नाही या डोस्याला. एकदा तेल घातलं की पंधरा वीस पंचवीस डोसे सहज होऊन जातात. या प्रकारे मी डोशाचं पीठ पसरवलेलं आहे गोल. तुम्हाला हवे असेल तर आणखीन मोठे तुम्ही करू शकता किंवा छोटे करू शकता. अशा पद्धतीने मी पातळ डोसा बनवलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा हा डोसा होतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुद्धा फार आवडतो. आणि मेन म्हणजे सकाळी सकाळी इतकी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. या बघा, या प्रकारे आपला डोसा असा कुरकुरीत होत आहे. त्यानंतर मी सर्व डोसे एक एक करून करून घेतलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला यानंतर कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट क कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे आपली चटणी डोसा रेडी आहे. चला तर मग आपण चटणी आणि डोस्याचा आस्वाद घेऊया. चला आपण भेटूया आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत ब बाय.